कर्जाचा हप्ता भरला नाही म्हणून महिलेला बँकेच्या कार्यालयात डांबून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय एका खासगी बँकेच्या कर्मचाऱ्यांनी हे संतापजनक कृत्य केले आहे या विचित्र घटनेमुळे बँकेच्या वसुली पद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर हे प्रकरण मिटले आहे उत्तर प्रदेशच्या झाशी जिल्ह्यातील एका खासगी बँकेच्या कर्मचाऱ्यांनी पूजा वर्मा नावाच्या महिलेला कर्जाच्या हप्त्यांच्या वसुलीसाठी ताब्यात घेतले पूजा यांचा नवरा रवींद्र वर्मा यांनी एकशे बारा या पोलीस हेल्पलाईन क्रमांक क्रमांकावर फोन करून पोलिसांना या घटनेची माहिती दिली बँकेच्या कर्मचाऱ्यांनी बायकोला बँकेत डांबून ठेवले आणि जोपर्यंत कर्जाचे पैसे भरले जात नाहीत तोपर्यंत तिला सोडणार नाही असे सांगितले रवींद्र यांचा फोन आल्यानंतर ता पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले पोलीस आल्याचे पाहून बँक कर्मचाऱ्यांनी पूजाला सोडून दिले त्यानंतर ता पूजा यांनी पोलिसांकडे लेखी तक्रार केली त्यांनी आपल्या तक्रारीत सांगितले की त्यांनी चाळीस रुपयांचे वैयक्तिक कर्ज घेतले होते आणि त्याचे अकरा हप्ते भरले होते परंतु बँकेच्या नोंदीनुसार फक्त आठ हप्तेच भरल्याचे दिसत होते बँकेच्या काही कर्मचाऱ्यांनी तीन हप्त्यांचे पैसे स्वतःकडे ठेवल्याचा आरोप त्यांनी केला दुसरीकडे बँकेच्या व्यवस्थापकाने पूजा यांचा आरोप फेटाळला व्यवस्थापकाच्या म्हणण्यानुसार पूजा वर्मा मागील सात महिन्यांपासून कर्जाचे हप्ते भरत नव्हत्या आणि त्या त्यांच्या पतीसोबत स्वतःहून बँकेत आल्या होत्या त्यांना कुणीही जबरदस्तीने थांबवले नव्हते पोलिसांनी सांगितले की या घटनेची सखोल चौकशी केली जाईल मात्र एका खासगी बँकेच्या कर्मचाऱ्यांकडून अशा प्रकारे ग्राहकांना डांबून ठेवण्याच्या प्रकारामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत thank <laughs> you